नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय सव्वीस डिसेंबरसाठी. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी लेवल आहे तेवीस हजार सातशे पंच्याहत्तर ते तेवीस हजार आठशे. जर मार्केट तेवीस हजार आठशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि तेवीस हजार सातशे पंच्याहत्तरच्या खाली जर झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे सव्वीस डिसेंबरसाठी एकावन्न हजार तीनशेचा रेजिस्टन्स आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट बरोबर रेजिस्टन्सच्या जवळ आहे, त्यामुळे ही लेवल अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आणि आपली नवीन बॅच सव्वीस डिसेंबरपासूनच चालू होते, सायंकाळी सात साडेसात ते साडेआठ असं टायमिंग आहे आणि यामध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. काल आपण सेन्सेक्समध्ये पंच्याण्णव रुपयाला ऐंशी हजारचा कॉल दिला होता आणि आज बघू शकता इथं तुम्ही एकशे एक्कावन्न रुपयाचा हाय मारलेला आहे आणि यासाठी पाचशे दहा रुपयाचं प्रॉफिट आहे नऊशे पंच्याण्णवमध्ये. जर पर्सेंटेज बघितलं तर एकावन्न पॉईंट पंचवीस टक्केचं रिटर्न्स कमवलेत आपण एकाच दिवसामध्ये. बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद.